नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीसाठी कर्ज घेतलेल्या तुमच्यासारख्या लाखो शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि सुखद बातमी आली आहे. पंतप्रधानांनी थेट मुख्यमंत्र्यांना सांगितलंय की निवडणुकीच्या आधी जे वचन दिलं होतं Saatbara Kora करणार, ते आता पाळा. म्हणजेच सरकारनं दिलेला शब्द आता प्रत्यक्षात उतरण्याची वेळ आलेली आहे. ही बातमी फक्त घोषणा नाही. रक्षाबंधनाच्या निमित्ताने दहा बँकांमधील शेतकऱ्यांचं कर्ज शंभर टक्के माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता सरकारच्या माध्यमातून हे कर्ज पूर्णपणे मिटवण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांच्या नावे कर्ज आहे आणि जे दिवसरात्र काम करूनही व्याजाच्या जाळ्यात अडकले होते त्यांच्यासाठी हा निर्णय एक मोठा दिलासा ठरणार आहे. Saatbara Kora होईल, कर्जाची ओझी उतरतील, शेतकरी थोडा हसेल आणि थोडा सावरेल सुद्धा. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यात नऊ ऑगस्ट पर्यंत एक नव्हे, दोन नव्हे तर सरसकट सगळ्यांचीच कर्जमाफी होणार असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. म्हणजे आता पन्नास हजार, एक लाख अशा ठराविक रकमेवर नाही, तर ज्यांच्या ज्यांच्या नावावर शेतीचं कर्ज आहे त्यांचं पूर्ण कर्ज सरकार माफ करणार आहे. Saatbara Kora होणार हे आता ठरलेलं आहे. या निर्णयासाठी सरकारने तारीख सुद्धा जाहीर केली आहे आणि हा निर्णय अचानकच घेण्यात आला आहे. यामागचं कारण असं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत ज्या काही तक्रारी होत्या त्या आता थेट पंतप्रधानांपर्यंत पोहोचल्या आहेत. यावर संसदेमध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांनी थेट मोदी सरकारला जाब विचारला आहे, तक्रार मांडली आहे. त्यामुळे सरकारने तातडीने लक्ष देत आता मोठा निर्णय घेतलाय आणि त्याचा फायदा आपल्यासारख्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सुरुवातीपासून हे पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की अगदी स्पष्टपणे सांगितलं गेलंय की आपल्या राज्यातले तीन मोठे मंत्री निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याचा मुद्दा घेऊनच पुढे आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांनी निवडणुकीच्या आधी वारंवार सांगितलं होतं. लोकसभेच्या सभा असोत की गावागावाची भाषणं, एकच गोष्ट ठामपणे बोलली गेली होती, आम्ही निवडून आलो की दुसऱ्याच दिवशी शेतकऱ्यांचा Saatbara Kora करू. ही वचनं दिली गेली होती अगदी भाजपच्या नावाने. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक मोठी अपेक्षा तयार झाली होती. लोकांना वाटलं यावेळेस खरंच काहीतरी होईल. आता तेच वचन पूर्ण करण्याची वेळ आली आहे आणि लोक फक्त एवढंच पाहत आहेत की त्या शब्दाला आता कृतीची जोड मिळते का. शेतकरी भावांनो, आज ज्या शेतकऱ्यांच्या मनात एकच आशा उरली आहे, कर्जमाफी व्हावी, त्यांच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. मंत्री बच्चू कडू हे मागच्या अनेक दिवसांपासून सरकारकडे वारंवार कर्जमाफीसाठी आवाज उठवत आहेत. ते आंदोलन करत आहेत, रस्त्यावर येऊन बोलत आहेत आणि थेट मुख्यमंत्र्यांना सांगत आहेत, आता तरी बोला, सरसकट कर्जमाफी जाहीर करा. पण दुर्दैव असं की सरकारच्या तोंडून अजूनही कर्जमाफी या शब्दाचा उच्चार सुद्धा होत नाही. म्हणून आता ही तक्रार थेट पंतप्रधानांपर्यंत पोहोचली. संसदेमध्ये पंतप्रधानांना विचारण्यात आलं, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबाबत तुमचा निर्णय काय आहे? आणि त्यावर पंतप्रधानांनी शेतकऱ्यांना दिलासा देणारी आणि आशा वाढवणारी बातमी दिली. शेतकरी बांधवांनो, आता थेट केंद्र सरकारकडून मोठा आदेश देण्यात आलेला आहे हा आदेश मुख्यमंत्र्यांना केंद्र सरकारने अधिकृतपणे दिला आहे आणि या आदेशामागे मोठा निर्णय लपलेला आहे. केंद्र सरकारने तब्बल एक लाख कोटी रुपयांचा निधी कर्जमाफीसाठी राज्य सरकारला दिला आहे. म्हणजेच केंद्राकडून हा पैसा राज्याकडे पाठवण्यात आला आहे, फक्त आणि फक्त शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी. आता या निधीच्या आधारे रक्षाबंधनाच्या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. ज्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं आहे अशा लाखो शेतकऱ्यांना आता खऱ्या अर्थानं दिलासा मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, इथं एक गोष्ट नीट समजून घ्या, ही कर्जमाफी सगळ्यांना मिळणार नाही. हो, सरकारकडून जाहीर केलेलं असलं तरी प्रत्येक शेतकऱ्याचा Saatbara Kora होणारच असं नाही. सरसकट कर्जमाफी असा शब्द वापरला जात असला तरी त्यामध्ये काही शेतकऱ्यांना वगळण्यात येणार आहे. ही गोष्ट तुमच्यासारख्या प्रत्येकाला माहीत असणं फार गरजेचं आहे. सरकारने यासाठी एक यादी सुद्धा जाहीर केलेली आहे, म्हणजे कोणाला लाभ मिळणार आणि कोण वगळला जाणार. म्हणूनच तुम्ही थांबून राहू नका. यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे लवकरात लवकर बघा, कारण निर्णय झाला तरी मिळणार की नाही हे तुमच्या नावावर ठरणार आहे. शेतकरी भावांनो, जर तुम्हाला ही कर्जमाफी घ्यायची असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, पाच महत्वाची कागदपत्र तयार असणं फार गरजेचं आहे. ही कागदपत्र तुमच्याकडे असतील तरच तुम्ही पात्र ठरणार, नाहीतर तुमचं नाव असूनही कर्जमाफी थांबू शकते. म्हणून आत्तापासूनच ही कागदपत्र एकत्र करा, नीट तपासा आणि फाईलमध्ये जपून ठेवा. या योजनेअंतर्गत फक्त बावीस जिल्ह्यांमध्येच कर्जमाफी लागू होणार आहे. त्यामुळे ही योजना सर्वत्र नाही हे सुद्धा लक्षात घ्या. जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर झाली आहे, तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का हे नक्की पहा. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर बावीस जिल्ह्यांची यादी ही खालीलप्रमाणे आहे. पुणे, नाशिक, औरंगाबाद, बीड, जालना, सोलापूर, अहमदनगर, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि सातारा. ही यादी सध्या जाहीर झालेल्या माहितीनुसार आहे. अधिकृत माहिती मिळाल्यावर ती अपडेट केली जाऊ शकते, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. जर तुमचा जिल्हा सरकारच्या यादीत असेल तरच तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. म्हणून आधी एक काम करा, तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत आहे का हे नीट तपासून पहा. फक्त जिल्ह्याचंच नाव असून उपयोग नाही, कारण सरकारनं काही अटी आणि काही पात्रता नियम सुद्धा ठेवले आहेत. जसं की कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल, कोणाला नाही, यासाठी काही नियम ठरवले गेले आहेत. जर तुम्ही या पात्रतेत बसत असाल तरच तुमचं नाव कर्जमाफीसाठी पात्र शेतकऱ्यांमध्ये येईल. म्हणूनच सांगतोय, ही माहिती पूर्ण समजून घ्या आणि एकही मुद्दा चुकवू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण त्यातली एक छोटी गोष्ट सुद्धा तुमच्या नावाला या योजनेत पात्र ठरू शकते किंवा वगळूही शकते. तर मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की एकदम महत्त्वाची माहिती, कर्जमाफीसाठी कोणती पाच कागदपत्र लागणार आहेत, पात्रता काय आहे आणि नेमके कोणते बावीस जिल्हे आहेत हे तर आपण आधी पाहिलेलंच आहे, परंतु कागदपत्र कोणती आहे आणि पात्रता कोणतं आहे हे पाहणं आता आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे.
जर तुम्ही खरंच कर्जमाफीसाठी पात्र असाल तर ही महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, ही कर्जमाफी सगळ्याच बँकांसाठी आणि सगळ्याच लोकांसाठी लागू होणार नाही. सरकारनं यावेळी ठरवलंय की प्रत्येक शेतकऱ्याची नीट चौकशी केली जाणार आहे. कारण काही ठिकाणी काय झालंय हे तुम्हाला माहीतच आहे. काही लोकांनी खोटी कागदपत्र तयार करून शेतीसाठी कर्ज हवंय असं दाखवून मोठ्या रकमेचं कर्ज घेतलं. कोणीतरी दहा लाख घेतलं तर कोणी वीस लाखांपर्यंतचं कर्ज घेतलं आणि तेही शेतीच्या नावाखाली. पण प्रत्यक्षात ते पैसे शेतात न लावता मोठं घर बांधलं, गाडी घेतली आणि मजा केली. आता सरकारला प्रश्न पडतोय, खरं कर्ज कोणी घेतलं आणि त्याचा फायदा कोणाला द्यायचा? म्हणून यावेळी फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई होणार असून ज्यांनी खरंच शेतीसाठी कर्ज घेतलं आणि प्रामाणिकपणे परतफेड केली त्यांनाच या कर्जमाफीचा फायदा मिळणार आहे. शेतकरी भावांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण आत्ता फक्त कर्ज घेतलं म्हणूनच नाही तर कर्ज कशासाठी घेतलं होतं हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. आता सरकारने या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी असं समोर आलंय की काही लोकांनी शेतीसाठी आहे असं दाखवून कर्ज घेतलं, म्हणून सरकारनं आता थेट चौकशी सुरू केली आहे. आता नीट पाहिलं जाणार आहे की खरंच कोण शेती करतोय आणि कोण फक्त कागदावर नावापुरता शेतकरी आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या काळात खरंच शेतीसाठी कर्ज घेतलंय फक्त त्यांचंच कर्ज माफ केलं जाणार आहे. म्हणजे आता चौकशी एकदम कडक पद्धतीने होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचणं फार गरजेचं आहे, कारण ही कर्जमाफी ठराविक तारीख जाहीर करून केली जाणार आहे आणि ती तारीख सरकारने अधिकृतपणे जाहीर केली सुद्धा आहे. मार्च महिन्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक वक्तव्य केलं होतं, एकतीस मार्च पर्यंत सर्व कर्ज फेडा. हे ऐकून अनेक शेतकरी नाराज झाले आणि चिडले सुद्धा, कारण निवडणुकीच्या आधी सरकारनं सांगितलं होतं Saatbara Kora करू, पण निवडून आल्यावर सरकारची भाषा आणि भूमिका दोन्ही बदलली. त्यामुळे शेतकऱ्यांनी थेट पंतप्रधान मोदींना तक्रारी केल्या. आम्हाला फसवलं गेलं, आश्वासन दिलीत आणि नंतर विसरलात असं शेतकऱ्यांनी ठामपणे सांगितलं. या सगळ्यांचा परिणाम असा झाला की पंतप्रधानांनी थेट मुख्यमंत्र्यांना आदेश दिलेत, यावेळेस राखीच्या सणाचा मुहूर्त साधून सरसकट कर्जमाफी केलीच पाहिजे. ही कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठीच असणार आहे. ज्यांचं वार्षिक उत्पन्न खूप जास्त आहे, ज्यांच्याकडे चार चाकी गाड्या आहेत, मोठं शेत आहे किंवा मोठा धंदा सुरू आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला असेल आणि तुम्ही खरंच गरजवंत शेतकरी असाल तरच तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो. कर्जमाफीसाठी लागणारी पाच महत्त्वाची कागदपत्र आत्तापासूनच तयार करून ठेवा. पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड. त्यावर जर काही चूक असेल तर ती ताबडतोब सुधारा.
दुसरं महत्त्वाचं कागदपत्र आहे रेशन कार्ड, पिवळं किंवा केशरी असणं गरजेचं आहे. तिसरं कागदपत्र आहे उत्पन्नाचा दाखला, म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे स्पष्ट असायला हवं. चौथं आहे जमिनीचे कागद, म्हणजे जमिनीचा सातबारा, जमिनीचं नाव, क्षेत्र, मालकी यांचा पुरावा. पाचवा आहे शेती कर्जाचे कागदपत्र, बँकेकडून घेतलेलं कर्ज आणि त्याची माहिती. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयोगाची आहे, तर ती इतर शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर सर्व कागदपत्र नीट गोळा करून लवकरात लवकर अर्ज करा. जर तुमच्याकडे दहा एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर कर्जमाफी मिळणार नाही. ही योजना फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठीच आहे. म्हणूनच तुम्ही जर खऱ्या अर्थानं गरजवंत शेतकरी असाल तर ही सगळी पाच कागदपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, सातबारा उतारा आणि उत्पन्नाचा दाखला तयार ठेवा, तरच तुम्ही या कर्जमाफीसाठी पात्र ठरू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि आपल्या गावातल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या अपडेटसह. धन्यवाद.